नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिवशासने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे सात दोन दोन हजार पंचवीस. आज आपण आलेलो आहोत आळेफाटा कांदा लिलाव मार्केटमध्ये कांद्याचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील आपल्याला ओल्या कांद्याची आवक बऱ्यापैकी आळेफाटा मार्केटमध्ये पाहायला भेटत आहे. तरी आपण पाहणार आहोत गोल्टा, गोल्टी, मीडियम कांदा, रेग्युलर कांदा आणि गोळा कांदा यांचे बाजारभाव. तरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला बाजारभावाचा अंदाज शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही. आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या व्हिडिओ पोहोचू द्या. सर्व व्ह्युअर्सचे मी मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी आळेफाटा मार्केटमध्ये कांद्याचे.
दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, तीनशे रुपये कन्हैया, एक साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये गणेश, सव्वाशे दीडशे रुपये जी मार्क, शंभर रुपये, शंभर रुपये पापा,
बदला शंभर रुपये झाला.
एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये गणेश,
मीडियम माल दोनशे रुपये झाला मीडियम माल.
दोनशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये प्रशांत, शंभर, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये मयूर, एक साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, दोनशे आठ रुपये मयूर,
रेग्युलर माल मीडियम माल दोनशे अकरा रुपये झाला.
दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये कन्हैया, शंभर सव्वाशे रुपये जी मार्क, एक साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये गणेश,
रेग्युलर माल दोनशे पंच्याऐंशी रुपये झाला. चला चला चला. मीडियम दोनशे अकरा रुपये झाला. होत मामा.
दोनशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, दोनशे साठ रुपये विनोद, दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये विनोद,
रेग्युलर माल दोनशे पंच्याहत्तर रुपये झाला. मामा नमस्कार,
म्हणजे गोलटी ती असते ना तर तरी एकशे नव्वद
नमस्ते.
कांदा आणला होता ना?
गेली.
हो,
काय खपला रेग्युलर कांदा?
ते नेमकं वरच होतं.
रेग्युलर दोनशे पन्नास साठ रुपये,
असे तोंड करून.
दोनशे पन्नास साठ. आणि मीडियम
चिंगळी गिंगळी
मीडियम दोनशे चाळीस ते पन्नास अशा तीस तीसपासून.
दोनशे चाळीस पन्नास, दोनशे तीसपासून.
हो,
आणि गोल्टी
क्वालिटी दोनशे दोनशे अकरा चांगली असेल दोनशे वीसपर्यंत.
दोन दोनशे वीसपर्यंत. किती गुणी आणल्या होत्या?
हा साधारण चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचेचाळीस. वल्ला कांदा आहे ना? गळीत झालं का यावर्षी? नाही.
वर्षी जरा मध्यमच आहे काही. हा.
कुठून आले? पारनेरवरून.
पारनेर.
गळीत कमी झाली यावर्षी,
हो, थोडंसं काही प्रमाणात.
तरी पण भांडवल फिटन ना?
हो, बांधव बरं आहे. यावर्षी जरा बरे.
बाजार बरा आहे.
हो, बाजार.
ओके, धन्यवाद.
अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा एकोणीस रुपये,
रेग्युलर माल
वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये पसेंट.
दोनशे पस्तीस रुपये झाला रेग्युलर माल.
एक साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, दोनशे रुपये गणेश, शंभर रुपये, दहा पंधरा रुपये पाकळ,
मीडियम दोनशे रुपये झाला. बदला दोनशे आपलं एकशे पंधरा रुपये झाला.
पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये रुची, सव्वाशे रुपये, तीस पस्तीस चाळीस रुपये जी मार्क, दीडशे रुपये रुची, दोनशे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये, तीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये,
रेग्युलर माल. रेग्युलर माल.
कोणाचे गुरुजी? दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये सचिन, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये सचिन, दोनशे दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये साई,
मीडियम माल दोनशे रुपये झाला. दोनशे रुपये झाला मीडियम माल. दोनशे पंचवीस रुपये झाला मीडियम माल.
शंभर सव्वाशे दीडशे रुपये साई,
बदला आहे ना? बदला दीडशे रुपये झाला बदला.
एक साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, दोनशे पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये सचिन,
मीडियम माल दोनशे पंचवीस रुपये झाला मीडियम माल.
दोनशे तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, अडतीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये साई, सव्वाशे रुपये, सव्वाशे रुपये साई, एक साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये साई, सव्वाशे रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये,
रेग्युलर माल दोनशे सत्तर रुपये झाला रेग्युलर माल.
दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये.
रेग्युलर माल दोनशे पंचावन्न रुपये झाला.
दोनशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये.
रेग्युलर माल.
दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे रुपये डबल, एकशे पन्नास, साठ, सत्तर रुपये गणेश, सव्वाशे रुपये पापड, एकशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये गणेश.
अडीचशे रुपये झाला रेग्युलर माल.
दोनशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चौतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये प्रशांत, शंभर रुपये, सव्वाशे रुपये, एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, तीनशे पंधरा
रेग्युलर माल दोनशे चाळीस रुपये झाला. गोळा कांदा. चला पुढे पुढे चला.
कसा गेला?
रुपये, तीनशे एकवीस रुपये आदिती,
तीनशे पंधरा.
गोळा कांदा तीनशे एकवीस रुपये झाला.
शंभर रुपये मार्क. दोनशे दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, दोनशे पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये रुपये, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, दोनशे रुपये रुचित, शंभर रुपये जी मार्क.
रेग्युलर माल दोनशे पन्नास रुपये झाला.